जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या या- सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ केला नव्हता. म्हणजे काल मी एखाद्या आरतीचा व्हिडिओ टाकला, त्या आरतीच्या व्हिडिओला सर्वांनी खूप भरभरून प्रतिसाद सुद्धा दिला, सर्वांना आवडला सुद्धा. यासाठी मी सर्वांचं धन्यवाद सुद्धा करते. बरेच दिवसापासून नवनवीन लोक आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन होत आहेत, त्याचबरोबर सबस्क्राईब जॉईन होत आहेत. आपल्या फॅमिलीमधली जी काही लोकांची संख्या आहे ही अशी वाढत आहे. तर या सर्वांच्या नवीन नवीन भक्तांचे, त्याचबरोबर नवीन येणाऱ्या लोकांचे, उपासकांचे, त्याचबरोबर आपल्याकडे येणाऱ्या लोकांच्या संख्येमध्ये वाढ होत असल्याने सर्वांचं मी आनंदाने आभार सुद्धा मानते. आता काही मुद्दे होते, ह्या मुद्द्यांसाठी आपण आज व्हिडिओ इथे चालू केलेला आहे. या मुद्द्यांसाठी आज आपण हा व्हिडिओ करत आहोत. मुद्दे म्हणजे अक्षी काही मोठे मुद्दे नाही किंवा खूप अवघड सुद्धा मुद्दे नाहीत. मुद्द्यांची महत्वाची गोष्ट म्हणजे आपण काही गोष्टी इथे सांगणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे वीरकंगणाची दीक्षा. जसं की आपण मागच्या दोन आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता वीरकंगणेच्या दीक्षेवरती. त्या वीरकंगणेच्या दीक्षेचे अनेक कॉल यायला लागले, अनेक लोकांच्या बुकिंग यायला लागल्या, अक्षरशः भरमसाठ लोकां लोक बुकिंग करायला लागले. त्याचबरोबर लोकांच्या बुकिंग सहित आपल्याला एवढी कामं वाढली की बुकिंग लोकांना देण्यासाठी आपल्याला दिवस ठरवावे लागत आहेत. तर त्यातल्या त्यात काही लोकांच्या बुकिंग आपल्यापर्यंत आता आलेल्या आहेत, त्या आपण स्वीकारलेल्या आहेत, त्यांना आपण आता तारीख सुद्धा देणारच आहोत. तर त्याचबरोबर त्याच्या आधी म्हणजे मे बी मला असं वाटतं एक महिन्यापूर्वी आपण शिंगी आणि हातजोडी याचा काही प्रयोग सांगून आपण त्याच्यावरती सुद्धा बुकिंग घेत होतो. शिंगी हातजोडी लोकांना आपण देत होतो, तर त्याच्यावरती सुद्धा आपण कार्य चालू करत आहोत. तर त्याच्या सुद्धा बुकिंग घेतल्या. बरेचसे जे काही भक्त आहेत ते आपल्यापर्यंत आले, त्यांनी शिंगी हातजोडी घेऊन गेले. पण त्याचबरोबर असेही काही लोकांचे फोन होते की आम्हाला शिंगी हातजोडी घरपोच तुम्ही पाठवाल का? तर मी त्यांनाही सांगितलं हो पाठवेल, पण कोणत्या लोकांना पाठवू शकतो हे सुद्धा आपण मुद्दे ह्याच्यामध्ये घेणारच आहोत. त्याचबरोबर अधिक लोकांचे असे देखील प्रश्न होते, करणी बाधेचे प्रश्न, त्याचबरोबर कोणाचे बाहेरचे काही प्रश्न, तर यासाठी काही बंदिष्ट कार्याचे सुद्धा प्रश्न घेतले होते. तर त्यांच्या सुद्धा काही सेपरेट पूजा आपण ठेवलेल्या असतात, त्यांच्या सुद्धा बुकिंग सुद्धा चालू केलेल्या आहेत. तर ह्या संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ हा पाहणार आहोत. तर आता त्याचे सर्व मुद्दे आता पाहूयात. चला, आता असं झालं होतं, आपली जी काही शिंगी आणि हातजुडी याचे जे काही आपण प्रयोग देऊन त्याच्यावरती आपण वास्तूसाठी कार्य देत होतो, तर ह्या लोकांची आपण आपण बुकिंग सुद्धा घेतली आहे. त्याच्यावर आपण आता मी माझ्याकडे अवेलेबल आता शिंगी आहे, हातजुडी बऱ्याच भाविकांना आपण दिल्या सुद्धा, शिंगी राहिलेली आहे म्हणून दाखवण्यासाठी मी शिंगी इथे ठेवलेली आहे. त्याचबरोबर हातजुडी आणि शिंगी याचे ज्यांना जर काही बुकिंग असतील तर ह्या बुकिंगसाठी संपर्क करून तुम्हाला जर घ्यायची असेल, तुम्ही जर गादीवरती येऊ शकत असाल तर इथे येणं गरजेचं आहे. जी लोक येऊ शकत नाहीत अशा लोकांसाठी मी पर्याय शोधून काढेल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवेलच. पण हे कोणासाठी? जी लोक माझ्याकडे अगोदर आलेले आहेत, त्यांनी माझ्याकडे येऊन माझ्याकडे साधना पूर्ण केलेल्या आहेत, माझ्या सानिध्यामध्ये अथवा माझ्याकडे येऊन गेलेल्या आहेत अशा लोकांना मी हातजुडी आणि शिंगी देणार आहे. आता याचं कारण काय आणि हे कशासाठी आहे? तर तुमच्या मागे असलेली करणीबाधेची पीडा अथवा बाहेरचे काही त्रास अथवा काही जमिनीचे काही व्यवहाराचे काही त्रास, त्याचबरोबर प्रेमसंबंधातून काही तुमचं झालेलं विवाह अथवा तुम एखाद्याच्या नवरा बायकोंमध्ये न पटणे, अशा गोष्टींसाठी हातजुडी शिंगी उपयुक्त आहे. तर अशा लोकांना जर घ्यायची असेल तर त्यांनी आपल्याला संपर्क साधून गादीवरती यावं. पण कोणाला देऊ शकतो हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. जी लोक आपल्या गादीवरती येऊन गेले आहेत त्यांनी आपली बांधणी अथवा यंत्रक्रिया घेऊन साधना पूर्ण केलेले आहेत त्या लोकांसाठी असणार आहे. आता याची ठराविक रक्कम किती हे सुद्धा मी सांगणार आहे. कारण की कसं होतं, फक्त व्हिडिओ दाखवणे आणि फोनवरती आम्ही सांगणार हा त्याची एवढी किंमत आहे तर तुम्ही या, तर मी ह्या सर्व जाहीर इथे सांगते. याची किंमत साडेचार हजार रुपये इतकी असणार आहे. म्हणजे हातजुडी शिंगी सिद्ध करून ठेवले आहेत. म्हणजे होळीच्या जी काही होळी पौर्णिमा होती, होळीच्या दिवशी मी सिद्ध केलेल्या आहेत आणि त्या सिद्ध करण्यासाठी मलाही काही कष्ट घ्यावं लागलं आहे. तर याची टोटल रक्कम मी साडेचार हजार रुपये एवढी ठेवलेली आहे. म्हणजे चार हजार पाचशे रुपये, four thousand five hundred rupees या हातजुडी आणि शिंगीची किंमत मी ठेवलेली आहे. तर या लोकांना जी काही मी हातजुडी शिंगी देणार आहे याचे मंत्र सुद्धा देण्यात येत असतील, याची कशी विधी करायची आहे ही सुद्धा शिकवल्या जाणार आहे. तर याच्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये बुकिंग घ्यावी लागणार आहे. बुकिंग घेऊन तुम्हाला गादीवरती यावं लागेल आणि गादीवरती आल्यानंतर तुम्हाला ह्याचा एक एक ते दोन तास तुम्हाला इथे वेळ देण्यात येईल आणि ह्या वेळ देऊन तुम्हाला याची संपूर्ण माहिती व संपूर्ण मंत्रक्रिया देण्यात येतील. अशा पद्धतीने मी शिंगी आणि हातजुडी देणार आहे. म्हणजे कोणालाही कोणी येईल आम्हाला द्या असं नाही. जी लोक माझ्याकडे येऊन गेले असतील, माझ्या साधना पूर्ण केल्या असतील, माझ्या दिलेल्या साधनेचा त्यांना चांगला लाभ झाला असेल, माझ्या इथे येऊन त्यांना सर्व गोष्टींमध्ये आनंद वाटला असेल, अशा लोकांना हातजुडी शिंगी देऊ शकते. म्हणजे घरातल्या व्याधींसाठी, कर्ज कर्ज निवारण्यासाठी, घरातल्या सुखशांतीसाठी, त्याचबरोबर करणीबाधेसाठी, नवरा बायकोंचं एकत्रितरित्या पटावं यासाठी, त्याचबरोबर व्यवहारिक गोष्टीसाठी, वास्तूच्या गोष्टींसाठी, अनेक गोष्टींसाठी हातजुडी शिंगी देऊ शकते. पण अशा लोकांना देऊ शकते जी लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत आणि याची रक्कम चार हजार पाचशे रुपये एवढी राहील.
आता त्याचबरोबर वीरकंगणाची दीक्षा आतापर्यंत माझ्याकडे बरेचशा लोकांनी माझ्याकडून वीरकंगण घेतले. म्हणजे दिवाळीच्या दिवशी माझ्याकडे वीरकंगण कंगन सिद्ध केले. त्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशी सुद्धा, दिवाळीच्या आमोशाला सुद्धा बरेचसे भाविकांनी वीरकंगणाची दीक्षा माझ्याकडून घेतलेली आहे. पण आता असं झालं की वीरकंगणाची दीक्षा घेते वेळीच मागच्या वेळेस दीक्षा दिल्या, आता होळीच्या पौर्णिमेला मी काही सिद्ध करून ठेवले, तर असं असा प्रॉब्लेम झाला. काही लोक म्हणाले आम्ही वीरकंगणाची दीक्षा घेऊ, पण फक्त वीरकंगण आणि आमचं आमचे कार्य याच्यापुरतेच संबंध राहील तुमचा आमचा, आम्ही तुमचे शिष्य बनणार नाही, आम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये येणार नाही, आमचा कोणत्याही प्रकारचा कार्यक्रमाचा व्हिडिओ नसावा. तर मग असं वाटलं की पहा, म्हणजे स्वार्थी बुद्धीने माझ्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या अधिक वाढायला लागलेली आहे. मग हे स्वार्थी बुद्धीने राहणाऱ्या लोकांची मला गरज नाही, मी स्पष्ट सांगते. म्हणजे माझ्याकडे तुम्ही येताय तर मला तुम्ही तुमचे अशा गोष्टी आहेत की आमचा व्हिडिओ नसावा, आम्ही तुमचे शिष्य होणार नाही, फक्त तुमचा आणि माझा संबंध व्यावहारिक संबंध ठेवायचा आहे. तुम्ही मला वीरकंगण दिलं, तुम्ही मला तुम्ही मला ज्ञान दिलं, त्याच्यानंतर मी तुमच्यापासून गेलो आणि तुमचा माझा संबंध संपला. अशा वृत्तीचे शिष्य मला नकोत किंवा अशा वृत्तीचे लोक माझ्याकडे न आली तरीही चालतील. म्हणजे उदाहरणार्थ पाहायला गेलं तर परवा दिवशीच आपल्याकडे काही लोक आली. त्या लोकांमध्ये एक ताई होत्या. ताई आल्यानंतर त्यांचं आल्यापासून त्या अशा गोंधळलेल्या होत्या. आल्याबरोबर मला तुमच्याकडे प्रश्न विचारायचे आहेत, मला हे करायचंय, पण तुम्ही मला व्हिडिओ माझा करू नका, माझ्या व्हिडिओ मला माझा तुम्ही व्हिडिओ घेऊ नका, अशी त्यांची बडबड चालू झाली. मुळात गुरुवार आणि रविवार सर्व जी काही लोक येतात माझ्याकडे, म्हणजे ह्या दोन दिवशी जी काही लोक येतात ही लोक माझ्याकडे येणाऱ्यांची संख्या नवीन असते. नवीन लोकांचे मी व्हिडिओ घेत नाही, स्पष्ट सांगते. म्हणजे जी गुरुवार आणि रविवारची जी काही लोक येत असतात यांचा मी कोणताच व्हिडिओ तयार करत नाही किंवा त्यांचे कोणतेही व्हिडिओ मी घेत नाही. आणि ही लोक येऊन गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांचे चाळीस दिवसानंतर येतात, आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांची परमिशन घेत असतो की आम्हाला व्हिडिओ करायचा आहे, तुमचे प्रश्नांचे उत्तर आम्ही व्हिडिओमध्ये घेतली तर चालतील का? तर त्यांचे ते आम्हाला बोलले हो आम्ही व्हिडिओमध्ये बसायला तयार आहोत, तुम्ही आमचा व्हिडिओ घेऊ शकता, आम्ही सर्वांच्या सहमतीने आलेलो आहोत, घरच्यांचा आम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाही, अथवा समाज काय बोलेल याची आम्हाला कोणतीही काळजी नाही, तर आम्ही तुम्ही आमचा व्हिडिओ घेऊ शकता. तर अशा लोकांचेच आम्ही व्हिडिओ घेतो. म्हणजे असं डायरेक्टली कोणी येतंय आणि डायरेक्टली बोलतंय आमचा व्हिडिओ घेऊ नका, म्हणजे हे बघा आम्ही तुम्हाला बोलवायला आलो नाही किंवा आम्ही तुमच्या घरी हळदी कुंकू घेऊन आलो नव्हतो की तुम्ही आमच्या घरी या.
तुम्ही एखाद्या युट्यूबरकडे येताय तर तिथं तुमचा जर व्हिडिओ झाला म्हणजे होत नाही, अथवा एखाद्या वेळेस जर व्हिडिओच्या काळामध्ये तुम्ही आलात आणि तुमचा व्हिडिओ झाला तर तुम्हीही असं मनाला नाही लावून घेतलं पाहिजे. शेवटी तुम्ही माझ्याकडे केव्हा आला आहात? व्हिडिओ पाहूनच आलेला आहात. या व्हिडिओच्याच माध्यमातून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलेले आहात आणि व्हिडिओ पाहूनच तुम्ही आला आहात तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आलात तर तुम्ही तिथे मनामध्ये संकोच धरायची गरज नाही. कारण की माझे व्हिडिओ जोपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचले नसते तर तुम्हाला कळलंच कसं असतं तुम्ही एखाद्या युट्यूब युट्यूब चॅनलवाल्यांकडे येताय म्हणून. म्हणून अशाही गोष्टींचा मला कोणाची गैरसमज समज नसावा. तुम्ही इथे येत आहात, दीक्षा घेत आहात तर वीर कंगनाची दीक्षा घ्या. अंबाबाई काळूबाई येड्याची ज्ञानमाळ करा, ज्ञानमाळ करा अथवा गणमाळ करा, तू कोणतीही करा, तुम्हाला माझे शिष्यत्व तुम्हाला माझ्याकडून लागतंच, तुम्हाला माझे शिष्य बनावे लागतं आणि व्हिडिओ तुमचा होतच असतो. आनंदाच्या सोहळ्यामध्ये, कार्यक्रमाच्या सोहळ्यामध्ये तुम्हाला तिथे जे काही असेल तिथे व्हिडिओ केला जातो, तिथे तुम्हाला व्हिडिओमध्ये यावंच लागतं. म्हणून ही सुद्धा माझ्या मागे कोणाची किरकिर नसावी की व्हिडिओ नका करू, मी व्हिडिओमध्ये येणार नाही, मला व्हिडिओमध्ये दाखवायचं नाही. शेवटी पहा, तुम्ही जिथे दोन रुपये खर्च करत आहात तर तिथे तुम्ही तुम्ही त्या व्हिडिओमध्ये आलात तर तिथं तुम्हाला कुठलाही कमीपणा नाही आला पाहिजे. शेवटी पहा, तुम्ही काही अधार्मिक आणि चुकीचं कार्य करत नाही आहात, म्हणून कुठेही मनामध्ये संकोच ठेवायची गरज नाही. त्याचबरोबर वीरकंगणाची दीक्षेचा एकूण खर्च किती हे मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं आणि आता सुद्धा सांगते. वीरकंगणेचा जो काही खर्च आहे पंचवीस हजार पाचशे रुपये एवढा राहील. म्हणजे जी काही वीरकंगणाची मी दीक्षा देत असते त्या वीरकंगणाच्या दीक्षेचा पंचवीस हजार पाचशे एवढा खर्च येतो. आतापर्यंत सहा ते सात लोकांच्या बुकिंग माझ्या वीरकंगणाच्या झालेल्या आहेत आणि इथून पुढे एक पाच ते सहा लोकांच्या वीरकंगणाच्या दीक्षा मी देणार आहे. जर कोणाला वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल तर या लोकांना अगोदर बुकिंग करावी लागेल आणि तुम्हाला ह्याचा खर्च पंचवीस हजार पाचशे रुपये एवढा येऊ शकतो आणि येणार आहे, याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर वीरकंगणाची दीक्षा किती वेळाची असते? ही वीरकंगणाची दीक्षा पाच तासाची असते. एका व्यक्तीची पाच तासाची दीक्षा असते हे समजून घ्यावे. म्हणजे संध्याकाळी तुमची दीक्षा सहा वाजता चालू केल्यानंतर सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ, नऊ ते दहा आणि दहा ते अकरा, म्हणजे ही पाच तासाची तुमची दीक्षा एका व्यक्तीची होते. म्हणजे एका व्यक्ती आला, त्याचं नुसतं केलं आणि झालं नाही, तर पाच तासाची प्रोसेस आहे ही. पाच तासाची मध्ये तुम्हाला संपूर्ण दीक्षेचे मंत्र, दीक्षेच्या मंत्रांसहित तुम्हाला कानमंत्र, बीजमंत्र, गुरुमंत्र देण्यात येत असतात. त्याचबरोबर तुमच्या उपयुक्त वास्तूसाठी का त्याचबरोबर तुमच्या स्वतःसाठी काही मंत्र देण्यात येत असतात. तुम्ही स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवावेत अथवा तुम्हाला इतरांचे प्रश्न सोडवण्यात यावेत असे काही मंत्र तुम्हाला देण्यात येत असतात. अशा पद्धतीने ही वीरकंगणाची दीक्षा करण्यात येत असते. त्याचबरोबर वीरकंगणाची दीक्षा झाली. त्याचबरोबर बांधणी आणि यंत्रक्रिया करण्यासाठी येणाऱ्या नवीन लोकांची संख्या अधिक वाढत चाललेली आहे, अधिक लोकांचे फोन येत आहेत. तर आपण रविवार आणि गुरुवार जे काही लोक बोलवत असतो या लोकांना संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबावं लागतं, हे कंपल्सरी आहे. सकाळी तुम्हाला साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत इथे यावं लागतं, पोचावे लागते व संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबावे लागते. काही लोक बऱ्याचदा आता मी पाहत आहे अकराचा टायमिंग दिल्यानंतर दुपारी तीन वाजताही पोहोचलेले आहेत. यांना सकाळची चौकी भेटत नाही. सकाळची चौकी न भेटल्या कारणाने त्यांची एक चौकी घाळ होते अथवा त्यांना न भेटल्याने त्यांचे काही प्रश्न सुटण्यास मदत होत नाही. म्हणजे सकाळची पहिली चौकी, दुसरी चौकी तुमचे प्रश्न उत्तर ही तुम्हाला पर्सनल विचारण्यात येतात, त्याचे कौल देण्यात येतात आणि तिसरी चौकी म्हणजे संपूर्ण तुमच्या प्रश्नांवरती करण्यात आलेली क्रिया व त्याच्यावर मध्ये चेतना कार्य देण्यात येत असतं. तर ही तिसरी चौकी. तर ह्या तिन्ही चौक्या तुमच्याकडून पार पडाव्यात यासाठी तुम्हाला इथे सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून येता येणाऱ्या लोकांनी सकाळी लवकर निघण्याची दक्षता घ्यावी. बरेचशी लांबून लांबून लोक येतात, मीही मान्य करते. काही लोक महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा येत असतात. तर अशा लोकांनी आदल्या दिवशी संध्याकाळी निघावे. पुण्यामध्ये सकाळी पोहोचल्यानंतर जवळपास लॉज आहेत, तिथे जाऊन आंघोळ पांघोळ करावी आणि फ्रेश होऊन इथे साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचावे. त्याचबरोबर काही लोक सकाळी चार वाजता सुद्धा पोहोचतात आणि फोन करतात, आम्ही इथं उतरलोय, कुठे येऊ. आम्ही एवढं तुम्हाला बजावून सांगितलेलं असतं, तुम्हाला इथे पोहोचण्यासाठी पोहोचायचं साडे अकरा वाजता आहे, तर तुम्ही सकाळी पहाटे चार वाजता आल्याने आम्ही काहीच करू शकत नाही. सध्या तरी आमच्या इथे भक्तांना राहण्याची व्यवस्था इथे झालेली नाहीये अथवा इथे केल्या गेलेली नाहीये, म्हणून आमच्याकडून ही गैरसोय होत आहे, तर आम्ही तिथे क्षमा मागतो. पण अशा वेळेत या, जेणेकरून तुमच्या दोन्ही कामं होतील, तुम्ही माझ्यापर्यंत वेळेत पोहोचताल आणि तुम्हाला बाहेर कुठे राहण्याची राहण्याची गरज पडणार नाही. अशी गोष्ट तुम्ही पाहून ती घरातून लवकर निघत जावा. त्याचबरोबर प्रश्न, काही लोक बरेचसे इथे येऊन गेल्यानंतर अ, प्रत्येकदा सांगित सांगण्यात येत असतं तुम्हाला साधना कार्य करायचंय, घरी गेल्यानंतर आम्हाला साधना जमल्या नाहीत, आम्ही साधना करणार नाही, असे देखील त्यांचे कॉल असतात. तर अशा लोकांनी सुद्धा घरी जाऊन अशा गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही इथे येत आहात तर इथल्या ज्या काही गोष्टी सांगण्यात येतील त्या योग्यरित्या कराव्यात. आता हे सर्व झालं बांधणी कार्य, त्याचबरोबर यंत्र कार्य, म्हणजे इथे येणाऱ्या लोकांचं झालं, वीरकंगणाच्या दीक्षेचं झालं, शिंगी हातजोडी याचं झालं, करणी बाधेवरती काय सोल्युशन आहे हे सुद्धा मी सांगितलं आहे. आता एक असा एक महामानव काल झाला, त्या महामानवाने कमेंट केली होती माझ्या व्हिडिओला की ताई तुम्ही जी काही लोकांचा संचार घेता, संचार हा खरा नसतो अथवा संचार घेता हा जो काही संचार आहे हा खरा नाही, एखाद्याच्या अंगामध्ये देव येत नाही अथवा अंगात देव येत नाही, तुम्ही लोकांना फसवत आहात. किंवा त्यांनी असा सुद्धा एक अशी सुद्धा एक हे कमेंट केली होती. त्यांचं नाव सुद्धा मी इथे सांगते, मुद्देशीर बोलणार आहे. किशोर गायकवाड यांचं नाव आहे. मी चॅलेंज करतो, कोणाच्याही अंगात देवी देवता येत नाही, सर्व ढोंग आहे. किशोर गायकवाड. तर मी जगदंबेला ही सुद्धा प्रार्थना करते की त्यांच्या घरामध्ये असणारी माता भगिनी, मुलगा मुलगी यांना त्यांच्या घरामध्ये सुद्धा चाणक्य त्यांनी द्यावी. तर दुसरं त्यांनी अजून एक कमेंट केली, माणूस इतका पण पवित्र किंवा शुद्ध नाही की देवाला किंवा गणांना अस्तित्व दाखव दाखवायला शरीराचा आधार घ्यावा लागेल. आता मीही मान्य करते की कोणाच्याही अंगात देव येत नाही, ही पहिली बाब मीही मान्य करते. कोणाच्या अंगात देव येत नाही, माझ्याही अंगात देव येत नाही. अंगात देव येत नाही हेच तुमचं खरं आहे दादा, पण देवांचे गण येतात हे मी मान्य करते, कारण की देवांचे गण येतात आणि ही कोणतीही कल्पना किंवा अंधश्रद्धा नाही. देवांचे गण येतात हे क्षणिक कालावधीपुरते येत असतात, म्हणजे अक्षीने अक्षी दोन मिनिटं तीन मिनिटापुरते येत असतात. हे तुम्ही कुठेही जातपडताळ करा, तुम्हाला हे सिद्ध होईलच. म्हणजे अंगात देव येत नसले तरी देवांचे गण येतातच. हे तुम्हाला जर तुमच्या सोबत जेव्हा घडेल त्यावेळेस तुम्ही स्वतः ह्याच्यावरती विश्वास ठेवतालच. आणि अंगामध्ये देवांचे गण येणं हा काही कुठला ढोंग नाही, हे पहिल्यापासून चालत आलेली प्रथा आहे. आज विविध भागामध्ये विविध दैवी स्थळावरती तिथल्या भक्तांच्या म्हणजे पुजाऱ्यांच्या सुद्धा अंगामध्ये येत असतं, हे सुद्धा तुम्ही तेवढंच खरं आहे, हे तुम्ही जाऊन सुद्धा पाहतालच. तर हे ढोंग म्हणणाऱ्या लोकांनी सुद्धा पहिले सर्व जाच पडताळ करावी आणि एखाद्यावरती कमेंट करा करायच्या वेळी अथवा एखाद्याला काहीतरी ट्रो करण्या अगोदर स्वतः पहिले विचार करून बोलावं. म्हणून जे काही गायकवाड म्हणून आहेत ह्यांच्या घरामध्ये देव नसतील, हे जगदंबेला मानणारे नसतील, देवांना मानणारे नसतील, हे जातीवादी असतील अथवा हे अ स्वतःला महामानव समजत असतील अथवा हे धर्माविरुद्ध कार्य करणारी ही लोक असतील, तर अशा लोकांनी माझ्याशी न बोलता, माझ्या व्हिडिओवरती न बोलता समोर येऊन बोलावं, याची संपूर्ण मी त्यांना माहिती देऊ शकतो. कारण की माझ्याशी बोलताना काही बोलताय याचं उत्तर तनुताईंकडे भेटणार याची गॅरंटी ठेवावं. आणि ह्याचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल किंवा जर माहिती करून घ्यायचं असेल तर माझ्या समोर येऊन बसावं, याची डेअरिंग ठेवावी. नाहीतर उगाच कसं असतं, अं, पडद्यामागून कोणीही बोलतं अथवा कुत्र्यांच्या झुंडमध्ये कोणीही चालतं आणि कितीही भुकतात, म्हणून कुत्र्यांसारखं भुकण्यापेक्षा मी माझ्या मानात राहत असते. म्हणजे एक म्हण आहे, हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार. म्हणून कुत्र्यासारखं भुकण्यापेक्षा माझ्या समोर येऊन बोलावं. उगाच मागे भुकण्या भुकणाऱ्यांची संख्या अधिक आहे आणि हत्ती कधी पण आरामात आणि ताटामध्ये जगत असतो, तशी मी ताटात जगते. फक्त जे काही तुमचे प्रश्न आहेत यासाठी तुम्हाला गादीवरती येणं कंपल्सरी आहे. तर आपला जो काही नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करावा आणि कॉल करून आपल्या गादीवरती येणे. त्याचबरोबर जे काही येणाऱ्या भक्तांसाठी इथे सर्व सोयी आपण केलेल्या आहेत. येणाऱ्या लोकांनी आनंदाने यावं, येणाऱ्यांचं स्वागतच आहे. तर सर्वांना असंच जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा अशी मी जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा करते. आणि धर्माविरुद्ध कोणीही बोलू नका. धर्माविरुद्ध बोलणाऱ्यांना माझ्याकडून अशाच पद्धतीने मी त्रासही देईल किंवा बोलेली, तिथे राग रागही मानू नका, कारण की धर्म पहिला आहे. मी सनातन धर्माचंच कार्य करते आणि सनातन धर्माला मी पहिला मान देत असते. म्हणून धर्माविषयी जर चुकीचा आवाज काढणाऱ्या किंवा धर्माविषयी चुकीच्या बोलणाऱ्यांना मी कधीही कोणाचीही गय करणार नाही. त्याचबरोबर असेच व्हिडिओ पाहत राहा, तुमचं लाईक सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा अशी मी तुमच्याकडे प्रार्थना सुद्धा करते. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.